नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, एक एप्रिलपासून सुरू होणार मोदी सरकारची ही स्कीम. पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच पी एफ आर डी एने एन पी एससोबतच यू पी एसचेही संचालन करणार आहे आणि यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची योजना लागू होणार. नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक एप्रिलपासून एक महत्त्वाची योजना लागू होत आहे, जी थेट केंद्रीय कर्मचाऱ्यांवर प्रभाव टाकणार आहे. या योजनेचे नाव आहे युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस आहे. ही योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक पर्याय म्हणून सादर करण्यात आली आहे. गेल्या वर्षी लॉन्च झालेली ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अधिकृतरित्या लागू होणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीकरता सरकारी कर्मचाऱ्यांना नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे एन पी एस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे म्हणजेच यू पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याची संधी मिळणार आहे. योजनेचे वैशिष्ट्य तर युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. जे कर्मचारी किमान पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करतील त्यांना निवृत्तीपूर्व बारा महिन्यातील त्यांच्या सरासरी बेसिक सॅलरीच्या पन्नास टक्के रकमे इतकी निश्चित पेन्शन मिळेल. पंचवीस वर्षापेक्षा कमी सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची रक्कम त्यांच्या कार्यकाळाच्या प्रमाणात ठरवली जाईल. या योजनेसाठी किमान सेवा कालावधी हा दहा वर्षे निश्चित करण्यात आला आहे. दहा वर्षाच्या सेवा पूर्णीनंतर निवृत्त घेतल्यास किमान दहा हजार रुपये प्रति महिना पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. जर संबंधित कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असेल तर त्याला त्याच्या पत्नीला किंवा पतीला फॅमिली पेन्शन मिळेल. ही पेन्शन कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या पेन्शनच्या साठ टक्के इतकी असेल. योजनेत कोण सहभागी होऊ शकतो? तर एक जानेवारी दोन हजार चार नंतर सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी आधीपासूनच नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एसची निवडली आहे त्यांना यू पी एसमध्ये सहभागी होण्याचा पर्याय उपलब्ध असेल. सध्या कार्यरत असलेले आणि भविष्यातील केंद्रीय सरकारी कर्मचारी या योजनेत सामील होऊ शकतात. एकदा निवड केल्यानंतर त्यात कोणताही बदल करता येणार नाही. कर्मचाऱ्यांना योगदान कॉन्ट्रीब्युशन करावे लागेल. यू पी एस अंतर्गत पेन्शनसाठी पात्र होण्यासाठी किमान दहा वर्षाची सेवा आवश्यक असेल. एन पी एसप्रमाणे येथील कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूल वेतनाच्या दहा टक्के योगदान घ्यावे लागेल. सरकार यू पी एससाठी अठरा पॉईंट पाच टक्के योगदान करणार आहे. त्यामुळे या योजनेत एकूण योगदान अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.